करवा चौथ हिंदी चित्रपटात अनेक वेळा पाहिलेलं दृश्य. चाळणीमधून हिरोईन चंद्र बघते आणि आपल्या पतीच्या दीर्घायुष्याबद्दल प्रार्थना करते. त्याला सतत चांगले दिवस मिळोत, तो सतत आनंदी राहो आणि त्याची जास्तीत जास्त मला सोबत मिळू दे अशी ती विधात्याकडं प्रार्थना करते. दिवसभर उपवास करते आणि मग चंद्रदर्शन जेव्हा या चाळणीतनं होतं त्यानंतर मग ती पतीचा चेहरा पाहते. हा करवा चौथचा प्रकार ही आपली भारतीय परंपरा. दिल्ली, नेपाळ, राजस्थान, हरियाणा, महाराष्ट्रात पण आता केलं जातं ते, कारण आजकाल प्रत्येक प्रदेशातला माणूस हा कामधंद्याच्या निमित्ताने कुठे ना कुठे आलेला आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये राजस्थानी लोक नाही आहेत असं नाही आहे, पंजाबी लोक नाही आहेत असं नाही आहे. असं हा सगळ्यांकडं राखलं जाणारं एक व्रत. मराठी महिना अश्विन कृष्ण पक्ष चतुर्थी या दिवशी चंद्रोदय झाल्यानंतर चाळणीमध्ये चंद्र पाहिल्यानंतर आपल्या या हिंदुस्थानमधील स्त्रिया उपवास सोडतात, पतीचा चेहरा बघतात. करवा चौथ का व्रत रखा है हे आपण हिंदी चित्रपटसृष्टीत अनेक वेळा पाहिलं आणि त्यातला एक हिरो आहे जितेंद्र, जम्पिंग जॅक रवी कपूर ज्यांचं असली नाव. यांच्या बाबतीत पिक्चरमध्ये आपण बघितलं की हिरोईन करवा चौथ का व्रत रखा है मैंने मेरे पती के लिए रखती हूँ वगैरे. आपल्या पतीसाठी हे व्रत राखणाऱ्या भारतीय विवाहित स्त्रिया, तसेच काही अविवाहित मुलीसुद्धा आपल्याला भावी जीवनात भावी पती जो मिळणार आहे तो एक चांगला पती मिळावा यासाठी सुद्धा हे व्रत केलं जातं. या करवा चौथच्या व्रताबद्दल मी फक्त जितेंद्र यांचं नाव घेतलं, त्याच्या मागे एक छोटीशी कहाणी आहे. कसा परंपरा जर पाळत असूत तर कसा तो विधाता पण आपल्याला काही आपल्याला सिग्नल दिले जातात, त्या ब्रह्मांडाकडून काही गोष्टी घडल्या जातात. आणि अशीच एक कल्पना करणार नाही तुम्ही अशी गोष्ट जितेंद्र यांच्या आयुष्यात घडली, जी त्यांनी स्वतः एका डॉक्युमेंटरीमध्ये सांगितलेली आहे.
काय घडलं? जितेंद्र तसं पाहिलं तर त्यांचं शूटिंग मद्रासच्या साईडला जास्त व्हायचं. मद्रासकडचे प्रोड्युसर, डायरेक्टर्स, जे कोणी निर्माते, पैसे लावणारी लोकं पिक्चरसाठी, ही सगळी तिकडची मंडळी जितेंद्रला चाहणारी मंडळी होती. आणि जितेंद्र यांच्यासोबत पिक्चर काढणं हे त्यांना आवडायचं आणि धंद्याच्या दृष्टिकोनातनं त्यांच्या फायद्याची गोष्ट होती. भराभर चित्रपट निघायचे तिकडे आणि जितेंद्र हे खूप बिझी असायचे. बॉम्बे टू मद्रास कायमचं त्यांचं फ्लाईट बुकिंग, या सगळ्या गोष्टी त्यांच्या सेक्रेटरीकडनं व्हायच्या. मद्रासला एका चित्रपटाचं शूटिंग आहे आणि रात्री शूटिंग सुरू राहणार आहे, नेक्स्ट डे मी पुन्हा येईन परत घराकडे, असं सांगून साधारण सात वाजता वगैरे त्यांनी घर सोडलं. आणि जी काही फ्लाईट होती ती फ्लाईट डिले झालेली त्यांना एअरपोर्टवर गेल्यावर कळलं. आता फ्लाईट जर इतकी डिले असेल, तीन चार तासाचा अवधी असेल, तर पाली हिलपासून एअरपोर्ट असं ते अंतर होतं त्यांच्या घरचं आणि एअरपोर्टचं. त्यांनी विचार केला, अभी तीन चार घंटे एयरपोर्ट पे बैठने की बजाय, ऐसे ही अपनी बीवी बोल रही थी कि मत जाइए आज, कल शूटिंग कीजिए, करवा चौथ का व्रत है आज. तेव्हा त्यांनी सांगितलं की शूटिंग इतर लोक येतात, महत्त्वाचं आहे, माझ्यामुळं कॅन्सल झालं तर त्या निर्मात्याचं नुकसान होतं, प्रोड्युसरचं नुकसान होतं, काय असेल ते मला गेलं पाहिजे. तेव्हा तिने पण काय अडवलं नाही, पण एअरपोर्टवरती तीन चार तास काढण्यापेक्षा त्यांनी तिथून फोन लावला. तो जमाना लँडलाईनचा होता. फोन लावला घरी आणि विचारलं, अभी सात साडेसात बजे है, प्लेन तो डिलेड है, देख थोडा चंद्रोदय हो गया क्या? असं त्यांनी विचारल्यावर त्या बोलल्या शोभाताई, अभी तो नहीं हुआ. हे ऐकल्यावर जितेंद्र तडक एअरपोर्टवरनं घराकडे निघाले आणि घरी आले. यथावकाश चंद्रोदय वगैरे झाला, चंद्र पाहिला शोभा कपूरनी, चाळणीतनं चंद्र पाहिला. त्यानंतर जितेंद्र यांच्याकडं त्यांचं दर्शन घेतलं, जे काय परंपरेनुसार नमस्कार करायचा तो केला, त्यांना काय गोड घास भरवायचा तो भरवला, त्यानंतर उपवास सोडला, सगळ्यांनी मिळून जेवण केलं. फ्लाईट कब आहे, फ्लाईट कब आहे असा विचार करत जितेंद्र बसले आणि त्यांनी शेवटी सगळीकडं फोन लावले मद्रासला वगैरे आणि कॅन्सल केलं. मेकअपमनला फोन लावला, त्याला सांगितलं आपल्याला उद्या जायचं आहे, जी बॅग तू नेली आहेस ती आहे तशी उद्या घेऊन ये एअरपोर्टवर. आणि ते घरातच राहण्याचं त्यांनी ठरवलं.
काही वेळातच, अगदी काही वेळात, चंद्रोदय झाल्यानंतर त्यांची जेवणं होत आहेत त्या वेळात गॅलरीमध्ये ते आले जेवण करून, तेव्हा त्यांनी हवेमध्ये पाहिलं एअरपोर्टच्या साईडला एक आगीचा गोळा आकाशातनं चालला आहे आणि नंतर तो कुठेतरी आदळून फुटला आणि मोठा आगीचा डोंब उसळला असणार. त्यानंतर त्यांना दोन ते अडीच तासांनी सगळ्या जवळच्या व्यक्तींचे फोनवर फोन येऊ लागले. प्रोग्रॅम कॅन्सल केलेलं ठराविक लोकांना माहीत होतं, पण जे काही काही लोक असे होते ज्यांना माहीत होतं की या फ्लाईटनी जितूभाई मद्रासला जाणार होते, त्या युनिटमधल्या काही लोकांना जे कळलं नव्हतं की त्यांनी कॅन्सल केलं, त्यांचे धडाधड फोन, घरचा फोन वाजायला लागला सारखा आणि सगळे मेसेज येऊ लागले की काय झाले काय नाही, जितेंद्रजी कुठं आहात तुम्ही. त्यांचा आवाज ऐकल्यावर सगळ्यांनी हुश्य केलं. ते ज्या फ्लाईटनी जाणार होते तेच फ्लाईट क्रॅश झाल्याची बातमी त्यांना नंतर समजली आणि त्यांच्याबरोबर एक सहकलाकार चालला होता, त्याचं नाव आझम असं काहीतरी सांगितलं. तो मात्र त्या प्लेनमध्ये गेला, कारण त्यांनी तिकीट काही कॅन्सल केलं नव्हतं. तो त्याच प्लेनमध्ये होता आणि तो त्या दिवशी मृत झाला. थोडक्यात परंपरा सांभाळणारी बायको करवा चौथचं व्रत राहिलेली ती सांगते की आज जाऊ नका. गेले नसते तर योग्यच होतं बायकोचं ऐकून, पण शेवटी माणसाला स्वतःची उपजीविका, स्वतः कोणाला दिलेली वेळ ही पाळण्याला माणूस महत्त्व देतो. त्यांचं बिझी शेड्यूल असायचं, शूटिंग कॅन्सल झालं तर किती लोकांना त्रास होतो याची जाणीव असलेला तो एक हिरो होता. म्हणजे मनामध्ये माणुसकी होती, त्यामुळं ते एअरपोर्टवर गेले, परंतु नियतीला ते मान्यच नव्हतं, म्हणून प्लेन डिले झालं. डिले झाल्यावर हे घरी आले आणि अक्षरशः तो त्यांचा पुनर्जन्मच असं म्हणावं लागेल. अदरवाईज जितेंद्र आज आपल्याला दिसले नसते. प्लेन जेव्हा क्रॅश होतं तेव्हा माणसं वाचण्याची शक्यता नगण्य असते. आत्ता आपण पाहिलं, अहमदाबादहून लंडनला चाललेलं प्लेन क्रॅश झालं आणि फक्त एक जण इमर्जन्सी डोअरमधनं कसा बसा बाहेर पडला. त्यामुळं हा करवा चौथ याचा अगदी वैयक्तिकरित्या या परंपरेमुळं मी वाचलो असा अनुभव घेतलेले आपले जितेंद्र हे हिरो एका डॉक्युमेंटरीमध्ये सगळा हा किस्सा जेव्हा सांगतात तेव्हा त्यांचे डोळे पण भरून आलेले असतात. So so many thanks to the destiny. त्या विधात्याचे लाख लाख आपण आभार मानू, कारण जितेंद्रजींनी त्यांच्या चित्रपटांच्याद्वारे जो आपल्याला इतका मोठा आनंद दिला आहे आणि आज देखील या ऐंशी ब्याऐंशी या वयात त्यांना जेव्हा आपण बघतो वेल ड्रेस्ड, तेव्हा खूप छान वाटतं की अरे, एकेकाळी हा हिरो केवढा बिझी असायचा, केवढी धावपळ केलेला हा हिरो आहे, केवढा आनंद वाटला आहे त्यांनी. त्यांच्या चित्रपटाची गाणी आजही आपण गुणगुणतो. आजही त्यांना पाहिलं तर आजही ते काही स्टेप्स घेतात. ऐंशीव्या वर्षी, एक्क्याऐंशी वर्षी आपण जो नाच केला तो अगदी परफेक्ट स्टेपिंग मनात राहणं आणि ते करून दाखवणं या वयातसुद्धा, हे कलाकार खरंच लोकांना आनंद देण्यासाठी यांचा जन्म झाला आहे. आणि म्हणूनच त्या विधात्याने त्याला आपल्यापासून हिरावून न घेता त्यांना इतकं आयुष्य दिलं आहे. असंच सुंदर आयुष्य, हेल्दी आयुष्य त्यांना इथून पुढं मिळो. त्यांच्या मुलांना पण भरभराट मिळू दे, तुषारला आणि एकता कपूरला, आणि शोभाताईंना पण भरपूर आयुष्य मिळो त्यांच्यासोबत. या सगळ्या परिवाराला छान सुख, समाधान, समृद्धी सर्व काही मिळो याच कवी प्रवीण शो यूट्यूब चॅनलतर्फे सदिच्छा, शुभेच्छा व्यक्त करतो. आणि करवा चौथबद्दल आश्विन कृष्णपक्ष चतुर्थी, शुद्ध मराठी माणसांसाठी ही तिथी सांगतोय मी, त्या दिवशी करवा चौथचं हे व्रत पाळलं जातं. चला आपण तरी एकमेकांमध्ये असे संदेश देऊयात की करवा चौथचं व्रत ज्या दिवशी आपली पत्नी करते प्रेमाने आपल्याच दीर्घायुष्यासाठी, तेव्हा कमीत कमी आपण त्या दिवशी अर्जंट कामं कोणतीही काढायची नाही आहेत. जास्तीत जास्त वेळ आपण तिला कसा देऊ शकतो याकडं आपण लक्ष देऊयात. कारण परंपरा पाळल्याने नुकसान तर काहीच होत नाही, झाला तर तुमचा नक्कीच फायदा होईल हे निश्चित. मित्रांनो, मला वाटतं हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल. शेवटी हा भारतीय परंपरेचा एक गौरव आहे आणि या व्रताचा एक सन्मान आहे. त्यामुळं जास्तीत जास्त आपल्या ओळखीच्या मित्रांना, मैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करणं हे तुमचं कर्तव्य बनतं. याच शब्दांसह या व्हिडिओतनं चालतो. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन विषयासह, नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत मस्त हसत राहा, मजेत राहा.